नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज चाललो आहे गाडी घ्यायला. म्हणजे सकाळीच मी गाडी बुक केली होती आज. तिला काय माहिती नाही गाडीबद्दल, मी गाडी घेणार आहे वगैरे असं काय. आणि ती आहे जॉबवरती, तिला काय माहिती नाही आहे. आपण तिला सरप्राईज देऊया. तर चला पुढे बघूया. तिला आता मी डायरेक्ट जॉबवर आणि तिकडे घेऊन जातो. ते खूप खुश होणार आहे गाडी बघितल्यावर, कारण की खूप दिवस माझ्या पाठी लागलेली मला जॉबवरती जायसाठी मला बाईक पाहिजे, तर आपण तिच्यासाठी आपण गाडी घेतो. तर फायनली मी तिच्या जॉबच्या इकडे आलो आहे आणि मी तर हिला सरप्राईज देणार होतो, पण हिला कसं काय माहीत झालं काय माहिती. मी हिला घेऊन आलो, हे मला बोलते तुम्ही गाडीच घ्यायला चालले ना. तर आता हिला माहिती पडलं तर जाऊ दे, आता काय बोलणार. आता माझा भाऊ आलाय माझ्यासोबत गाडी घ्यायला, तो येतोय तिकडून. तर ही आहे ती गाडी. तर फायनली मॅडमला घेतली गाडी. तर कसं वाटतंय मग गाडी घेतल्यावर?
पूजेचं ताट बीट घेऊन या म्हणा मग.
तर गाडी घेऊन आलो आता कामोठ्यामध्ये, इकडे चहा प्यायला. विक्या पण सोबत आहे. किती रे पेढा? या दोन वस्तू घ्यायला एवढी गर्दी. उद्या गणपती असल्यामुळे डीमार्टला खूप गर्दी आहे, पाहू शकता. आणि मी घेतले पॉपकॉर्न आणि मोदक.
जास्तच घ्यायला लागले
एकामध्ये 21 नग आहेत, एकामध्ये 21 नग आहेत रे. सुंदर असं वातावरण. फायनली आपली गाडी आलेली आहे दारामध्ये. तिकडेच लाव ना त्या साईडला, इथं घासा कशी होईल लगेच. अजून हे पण नाही, पासिंग नाही अजून.
पण तिकडं लय छान आहे तिकडं तर
अरे हे करायला रे, पूजा पूजायला कुठं तोंड असतं, इकडंच तोंड असतं बरोबर, इकडे फिरवायला लागेल पूजा.
तर आता करतोय गाडीची पूजा. काकी वगैरे सगळे येत आहेत वरून खाली.
हॅलो, येतो. मोबाईल माझा.
परत सांगायचं नाही वेगळं.
घेऊन जा तुम्हाला एक.
माझ्या ध्यानात आहे कुठे, माझ्या ध्यानात आलं नाही. नारळ.
तुमच्या पोरं तुमच्या नवऱ्याकडे पैसे, पोरगाच बरा.
तुमचं बुरशी पण
वाव. आता कुठलं कोण गोल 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 गोल. लिंबू टायर खाली पडायचं असेल ना, का ठेवतात? तोडायचं नंतर. नाही झालं. भवाळा येतोय की अहो सगळं. जय जय जय. हा, पुढं सगळं येतोय. वाव.
तर झाली आहे गाडीची पूजा.
Thank you. काय नाही, जस्ट फॉर्मॅलिटी, बाकी.
तर असा होता आजचा व्लॉग. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.